सामान्य जनतेचा हक्काचा आवाज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या शताब्दी निमित्त सुरू झालेले हे यशवंतराव चव्हाण मराठी साहित्य संमेलन आज बाराव्या वर्षात पदार्पण करत आहे हे है बारावं साहित्य संमेलन आपण साजरं करत आहोत गेल्या अनेक वर्षामध्ये नेहमीच या संमेलनाला चांगल्या पद्धतीचा दर्जा द्यायचा आपण प्रामुख्याने के प्रयत्न केलेला आहे फलटण शहरामध्ये साहित्य संस्कृती वाढावी आणि चांगल्या पद्धतीनं तिचं काम राहावं अशा पद्धतीने मदत करणारी मसापा महाराष्ट्र साहित्य परिषद ही या साहित्य संमेलनाचं नेहमी आयोजन करत असते या संमेलनाला नेहमीच सद्गुरू प्रतिष्ठान व श्रीराम एज्युकेशन सोसायटी फलटण या दोन्ही संस्था मोठ्या धनाने मदत करत असतात अशाच या होणाऱ्या तेवीस तारखेला गुरुवारी होणाऱ्या साहित्य संमेलनासाठी सेमेल अध्यक्ष म्हणून आपण मान्य श्री इंद्रजी देशमुख उर्फ काकाजी अध्यक्ष शिवम प्रतिष्ठान घारेवाडी यांना हा मान दिलेला आहे आणि संमेलनाचे चे उद्घाटन माननीय श्री शरद गोसावी साहेब शिक्षण संचालक प्राथमिक पुणे यांच्या शोभस्थे होणार आहे या कार्यक्रमाचा समारोप माननीय जिल्हा परिषदेच्या सीओ मुख्य कार्यकारी अधिकारी याशिनी नागराजन यांच्या शोभास्ते हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे हे सर्व कार्यक्रम महाराजा मंगल कार्यालयामध्ये तेवीस तारखेला सकाळी साडे दहा वाजता सुरू होणार आहे या कार्यक्रमाच्या निमित्तानं निश्चितपणे आपल्याला सांगितलं पाहिजे की या कार्यक्रमात गुणवंतांचा गौरव समारंभ आपण आयोजित केलेला आहे तो स्वर्गीय सुभाषराव सुरेंशी बेडगे यांच्या स्मृती प्रित्यर्थ आपण आयोजित करतो यशवंतराव चव्हाण साहित्यिक गौरव पुरस्कार यावेळेचा आपण मान्य मिलिंद जोशी सुप्रसिद्ध वक्ते पुणे यांना गेल्या वर्षी दिला होता दोन हजार तेवीस ते काही कारणामुळे उपस्थित राहू शकले नाही परंतु यावर्षी त्यांना आपण पुन्हा बोलवलेलं आहे आणि ते उपस्थित राहणार आहेत त्याचबरोबर या वर्षीचा हा पुरस्कार आपण मान्य श्री सुरेश शिंदे जे साहित्यिक सर्जाकार फलटण यांना आपण देत आहोत आणि या दोन्ही कार्यक्रमाबरोबर या महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने सहकारामध्ये काम व्हावं अशा हेतूने महाराजा मल्टीस्टेटने यशवंतराव चव्हाण सहकार गौरव पुरस्कार सुरू केलेला आहे आणि तो पुरस्कार आपण यावेळेस बुलढाणा अर्बन बँकेचे मुख्य कार्यकारी आधारी अधिकारी व सर सहसंस्थापक बुलढाणा अर्बन बँक पुणे मान्य श्री शिरीष देशपांडे यांना आपण हा देणार आहोत अत्यंत चांगलं काम सहकारामध्ये त्यांनी उभं केलेलं आहे आणि अत्यंत सहकारातले तज्ञ असे ते आहेत विशेष सत्कार आपण विनोद कुलकर्णी महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ मुंबई व श्री मोहम्मद शफिक शंकेश्वरा संस्थापक ज्ञान संसाधन व संशोधन केंद्र करणारा जिल्हा सांगली आणि श्री अमर शिंदे चरित्र अभ्यासक व लेखक फलटण या सर्वांना आपण विशेष सन्मानित करणार आहोत आणि द्वितीय सत्रामध्ये यामध्ये आपण परिसंवाद आयोजित केलेला आहे आहे विषय मराठी भाषा साहित्य आणि वाचन संस्कृतीमध्ये शिक्षकांचे योगदान या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत मान्य प्राचार्य श्री रवींद्र सर प्रसिद्ध वक्ते फलटण आणि सहभागी वक्ते आहेत सागर बघाडे राष्ट्रपती पुरस्कार विजेते शिक्षक कोल्हापूर दुसरे आहेत नानावर जगन्नाथ शिवले अध्यक्ष पुणे जिल्हा मराठी अध्यापक संघ पुणे आणि तिसरे आहेत आपले सुपुत्र फलटणचे माननीय प्राध्यापक रवींद्र कोकरे ग्रामीण कथाकार फलटण अशा या सर्वांच्या सहभागाने आपण हे श्री प्राचार्य शिवाजीराव भोसे भक्त स्पर्धा पारितोष वितरण व संमेलन समारोप या ठिकाणी करत आहोत आणि हा कार्यक्रम मान्य श्री नागराजन मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या शुभ हस्ते घेणार आहोत तरी या संपन्न होणाऱ्या या संपूर्ण साहित्य संमेलनामध्ये आपण फडणकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाचा खरा हेतू आहे की या तालुक्यामधील जे शिक्षक आहेत त्या सर्वांना सहभागी करून घेणं आणि शिक्षकांसाठीच खऱ्या अर्थानं हे साहित्य संमेलन आयोजित केलंय शिक्षकच आज सर्व घडवणारे शिक्षक नवीन पिढी घडवणारे आहेत अशा हेतून आपण हे शैक्षणिक लोक सामे, या ठिकाणी बोललेले आहेत मी आपण सर्वांना विनंती करेन यशवंतराव चव्हाण मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्तानं की आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं मी अशी आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो महाराष्ट्र साहित्य परिषद पलटण शाखा गेल्या पस्तीस वर्षापूर्वी पलटण शहरामध्ये आपण स्थापन केली या साहित्य परिषदेच्या विविध कार्यक्रमांना नेहमीच वेळोवेळी मार्गदर्शन करणे सक्रिय सहकार्य करणे श्रीमंत पल्टणमधले एक सामाजिक क्षेत्रातील जाणकार कार्य करते सहकारातील एक पल्टण तालुक्याचा सहकार क्षेत्रातील एक दीपस्तंभ आदरणीय दिलीप दिलीपसिंह भोसले यांचं नेहमी सहकार्य या ठिकाणी असतं त्याचप्रमाणे श्रम एज्युकेशन सोसायटीचे मानद सचिव डॉक्टर सचिन सूर्यवंशी बेडके यांचंही सहकार्य वेळोवेळी लाभत असतं दिलीपसिंह भोसले यांच्याबद्दल सांगितलं पाहिजे की ते नेहमीच साहित्यिक सांस्कृतिक सामाजिक अशा कार्यक्रमामध्ये नेहमी आघाडीवर असतात पलटन फेस्टिवल असेल ग्रंथसंमेलन असेल साहित्य संमेलन असेल वगैरे उपक्रमामध्ये ते हिरिरीनं सहभागी होत असतात आणि त्यांचा उद्योग समूह व महाराज उद्योग समूह हा सुद्धा त्यामध्ये सामील होत असतो आज दिलीपसिंह भोसले वयाच्या पंच्याहत्तरीमध्ये म्हणजे त्यांच्या अमृत महोत्सव वर्षामध्ये पदार्पण करत आहेत त्यामुळे त्यांनी मोठ्या मनानं माझ्या अमृत महोत्सवानिमित्त मी फलटणच्या लोकांना सहा सुंदर कार्यक्रम देणार आहे त्यातला हा पहिला कार्यक्रम मराठी साहित्य संमेलन असेल असं त्यांनी जाहीर केलं होतं त्याप्रमाणे हे आजचं बारावे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण मराठी साहित्य संमेलन हे माननीय श्री दिलीपसह भोसले यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आपण आयोजित केलेलं आहे त्याबद्दलची त्यांची जी भूमिका आहे ती अतिशय चांगली आहे आणि मला असं वाटतं की एका जाणकार सहकार आणि सामाजिक क्षेत्रातल्या व्यक्तिमत्वाने संपूर्ण साहित्य संमेलनालाच पुरस्कृत करणं ही साहित्य विश्वातली एक अगळीवेगळी घटना आहे आता त्याबद्दल आपण त्यांच्या शब्दात ऐकूया दिलीप सिंह हो भोसले आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा